ऐनवेळी जेव्हा माहिती आपल्याला निवडणूक लागणार आहेत, याच वेळी ह्यांच्याकडून चूक कशी होते मला समजत नाही. जे लोक बोलतात की बाळासाहेबांची शिवसेना ही शिंदे साहेबांची शिवसेना आहे, मराठी माय एक वेळेस मेल तरी चालेल पण मावशी मेल्यावरती खूप काय बोलतात दुःख होतं. युपी बिहार लोकांना वाटत असेल की बाबा हे आमचा विचार करतील, नाही, हे कोणाचेच नाही आहेत. मित्रांनो, तर बरेच दिवस तुम्ही एक व्हायरल व्हिडिओ बघत असाल, म्हणजे आपल्या आमदारांचं, जे स्वतःला बाळासाहेबांची शिवसेनेचे आमदार बोलतात,
माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती.
त्या आमदारांचं एक तुम्ही वक्तव्य बघितलं असेल ज्याच्यामध्ये ते अतिशय म्हणजे काय बोलतात लाजरवाणी गोष्ट बोलून गेलेत आणि नंतर त्यांनी माफी मागितली आहे. पण मला एक गोष्ट सांगायची की बाबा ऐनवेळी जेव्हा माहिती आपल्याला निवडणूक लागणार आहेत, याच वेळी ह्यांच्याकडून चूक कशी होते मला समजत नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी ह्यांचे नाके न येतात आणि मग हे लोक माफी मागायला लागतात. जे लोक बोलतात की बाळासाहेबांची शिवसेना ही शिंदे साहेबांची शिवसेना आहे, तर मग त्यांचेच आमदार प्रकाश सुर्वे साहेब यांनी एक वक्तव्य पास केले की बाबा मराठी ही आपली माय आहे, तर बाबा युपी बिहारची जी भाषा आहे किंवा जे लोक आहेत ती आमची मावशी आहे आणि मराठी माय एक वेळेस मेल तरी चालेल पण मावशी मेल्यावरती खूप काय बोलतात दुःख होतं. जे मराठी माणसं, जी मराठी लोक आजपर्यंत त्यांना मतदान करत आली त्यांच्याबद्दल ह्यांनी विचार केला का? जी मराठी लोक, जी मराठी माणसं ह्यांना मतदान करत आली, मला त्यांना सांगायचंय की बाबा आज तुम्ही काहीच नाही करू शकत, तुम्ही फक्त असं हात जोडून थंड होऊ शकता, तुम्ही अजून काहीच करू शकत नाही ना आपल्या हातात काय आहे. किंवा ते लोक तर काय नॉर्मली उद्या एक दिवस बोलून दुसऱ्या दिवशी बोलू शकतात की आमच्याकडून चुकी झाली. बाळासाहेबांनी जी शिवसेना मराठी माणसांसाठी उघडली, मराठी माणसांसाठी तिकडे रोजगार प्राप्त करून दिले, मराठी माणसांसाठी ते काय बोलतात ना शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहिले, त्याच शिवसेनेमध्ये आज मराठी माणसांची गळचेपी होते. त्याच शिवसेनेमध्ये आज मराठी माणसांबद्दल असं वक्तव्य पास केलं जातं. ह्या आधी प्रताप सरनाईक साहेब सुद्धा बोललेले की बाबा मी मीरा भाईंदरच्या पुढे गेलो, मुंबईत मीरा भाईंदर बाहेर नाहीये कुठे, गुजरात गुजरातमध्ये नाहीये, मुंबईमध्येच मीरा भाईंदर सुद्धा. पण मग ते बोलले की बाबा हिंदी मला बोलायचं मन करतं, मराठी बोलायचं मन करत नाही. मराठी भाषा ही आपली हळूहळू संपत चालली हे यांना माहिती सुद्धा, यांना माहिती की बाबा समजा मराठी लोक आहेत नाही आहेत, पण बाकीचे जर लोक असतील त्यांच्या मतांमध्ये आपण परिवर्तन कसं करून घेऊ शकतो आता निवडणुकीसाठी, म्हणून हे लोक असे विधान पास करतात. सत्तेसाठी एवढे भुकलेले लोक, सत्तेसाठी एवढे भुकलेले लोक हे लोक की मराठी माणसांना तुच्छ दर्जा समजतात, मराठी भाषेला तुच्छ दर्जा समजतात. जी भाषा छत्रपती शिवाजी महाराजांनी वाढवली, छत्रपती शिवाजी महाराजांनी जी भाषा सत्तर टक्क्यापर्यंत लिहिली, त्याच भाषेचा आज हे लोक अपमान करतात आणि दुसऱ्या दिवशी माफी मागतात. बस संपला तिकडे. उदय सामंतजी पण तेच बोलले की बाबा ह्यांच्याकडून चूक झाली, असं कोणी राजकीय पोळी याच्यातून भाजू नये. म्हणजे आज जर बाळासाहेब असते त्यांनी हे ऐकून घेतलं असतं का? हे विचार तुम्ही केला पाहिजे, हा विचार तुम्ही केला पाहिजे. जर तुम्ही बाळासाहेबांची खरी शिवसेना म्हणून ओळखता ओळखले जातात आणि जर तुम्हीच ती ओळख बोलतात की बाबा आम्ही बाळासाहेबांची खरी शिवसेना आहे, तर मग तुमच्या शिवसेनेतले लोक असे कसे विधान पास करतात? आणि जर बाळासाहेब असते तर त्यांना माफ केलं असतं का? मला फक्त याचं उत्तर तुम्ही सांगा. जे जे शिवसैनिक आहेत त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा, जे जे मराठी माणसं त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा की आज जर बाळासाहेब असते तर हे जे आमदार आहेत प्रकाश सुर्वे साहेब ह्यांना काढून टाकलं असतं किंवा ठेवलं असतं का, हे मला सांगा फक्त.
बाळासाहेबांच्या नावाखाली तुम्ही आजपर्यंत आता एवढी वर्ष पोळी भाजली, सगळं झालं, तुम्ही आमदार बनले आणि तुम्ही आज बाळासाहेबांच्या शिवसेनेचं नाव खराब करून मराठी माणसांचं नाव खराब करतात. ते समजत नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे की आपल्या मुंबईमध्ये खास करून की जो संयुक्त महाराष्ट्र लढा झाला, मुंबई आपली होवी म्हणून लढा झाला, हे बेपारी बेपारी म्हणून यांनी आपला फायदा उचलला, त्यासाठी संयुक्त महाराष्ट्र लढा झाला आणि आपण आपली मुंबई वाचवली. तरी पण आजकालच्या आमदारांना खासदारांना समजत नाही की मुंबईचं महत्त्व काय आहे मराठी माणसांसाठी, पूर्ण महाराष्ट्राचं महत्त्व काय. कुणीही कुठे जाऊन राहू शकतं ह्याचा अर्थ म्हणजे काय की तुम्ही मतांसाठी काहीही कराल. बाळासाहेबांनी जी शिवसेना मराठी माणसांसाठी ठेवली ती मराठी माणसासाठी कुठे आता मला समजत नाही. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं की बाबा आपण मराठी माणूस म्हणून केव्हा एकत्र येऊ आणि अशा लोकांना आपण उत्तर दिलं पाहिजे. आपण थंड बसून काहीच कामा नाही, आपण फक्त बघून काय थंड बसतो. चार दिवस न्यूज चालला, आपल्या अंगात तो जोश असतो. पाचव्या दिवशी मी मुद्दाहून व्हिडिओ बनवला, मला माहिती होतं की ते त्या तीन दिवसात म्हणून बनवेल तर मला व्ह्यूज पण येतील, सगळं येतील, पण मी नाही बनवलं कारण की मला माहिती आहे की चार दिवसानंतर जेव्हा हा मुद्दा थंड होईल, जेव्हा हा मुद्दा शांत होईल, माहिती होतं ते माफी मागतील. पण मग त्यानंतर काय, मग त्यानंतर सगळं विसरून जातील की त्यांनी काय केलं. म्हणून मी बोललो की चार दिवसानंतर मी मुद्दाम व्हिडिओ बनवणार आणि मग लोक जेव्हा बघतील, लोकांना समजेल की बाबा ज्या लोकांपर्यंत खरं पर्यंत अजून पोहोचलं नाहीये त्या लोकांपर्यंत मला एवढं सांगायचं होतं की ही लोकं फक्त आणि फक्त मतांसाठी ही गोष्ट करतात. त्यांना माहिती आहे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतात ते, तर आपल्याला बाहेरचे मतदार हे किती महत्त्वाचे आहेत. युपी बिहारचे, युपी बिहार लोकांना वाटत असेल की बाबा हे आमचा विचार करतील, नाही, हे कोणाचेच नाही आहेत, हे मराठी माणसांचे स्वतःचे स्वतः मराठी सुद्धा मराठी माणसांचे नाही झाले. तुम्हाला वाटतं का हे तुमचे होतील? नाही होणार. युपी बिहार सगळे माझे बांधव आणि भगिनी, मला एवढं सांगायचं ना की बाबा ह्याचा विचार तुम्ही करा की तुम्ही यांना जेव्हा मतदान करताय तेव्हा खरंच हे तुमचा विचार करतील का? मराठी माणसाचा विचार या लोकांनी केला नाही, पण किमान तुमचा तरी विचार करतील का ह्याचा विचार बघा तुम्ही आधी. ह्यांना चांगलंच माहिती की बाबा मराठी मतदार जो आता तो उबाठा गटाकडे थोडासा गेला आणि मनसेकडे थोडासा गेलाय. तर आता ह्यांच्याकडे काय तर ब-, ब-, राजकीय पोळी बाजारासाठी काहीतरी विधानं द्यायला लागतील. मग काय दुसऱ्या दिवशी मराठी माणूस थंड होऊन जाईल आणि आपण त्यांना आपण माफी मागू, संपला विषय. तर मित्रांनो, मला एवढंच सांगायचं की बाबा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेला वाढवलं, मराठी माणसांना एकत्र घेऊन स्वराज्य बनवलं, ज्या संयुक्त महाराष्ट्र लढा तो तिथे पुतळा आहे हुतात्मा चौकात जो पुतळा आहे तो कशासाठी आहे? तो फक्त एवढ्यासाठी आहे की बाबा पुतळा बघा, साफ करा, बस संपलं, आणि काय हात जोडा, बस एवढ्यासाठी नाही आहे तो पुतळा. तो पुतळा काय आहे? कारण की तो नेहमी आपल्याला सांगतो की एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदान दिले आपल्या मुंबईला वाचवण्यासाठी. हे जेव्हा बाहेरचे मोरारजी देसाई हे सगळे बोलत होते की आमची भांडी घासा, है ना, ह्यांचं वाक्य होतं ते, भांडी घासा आमची, तेव्हा आपल्या, आपल्या मराठ्यांनी तेव्हा आपल्या संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये आपल्या सगळ्या मराठ्यांनी त्यांना धुडकावून लावलं होतं आणि आपल्या मुंबईला वाचवलं होतं. ते एकशे सहा बलिदानचा तो पुतळा येतो, फक्त पुतळा नाही येतो, काहीतरी शिकण्यासारखा पुतळा येतो. त्यातून काहीतरी बोध घ्या, त्यातून काहीतरी शिका. मला मराठी माणसांना एवढं सांगायचं आहे की आजकालचे जे आमदार आहेत ते मुद्दाम फक्त मतांसाठी करतायत, त्यांना कोणाचीच मरा-, मराठी माणसं नाही पडली, महाराष्ट्राची नाही पडली. आपण थंड बसता कामा नये. तीन दिवस न्यूज चालली म्हणून चौथा दिवस आपण शांत बसायचं, ह्यातला मी तरी नाहीये. आणि मी माझ्या यूट्यूब मार्फत हे गोष्ट लोकांसमोर आणणार, लोकांसमोर बोलणार म्हणजे बोलणार शंभर टक्के.
मला कमेंट सेक्शनमध्ये मित्रांनो सांगा की तुम्हाला अजून कोणते टॉपिक्स किंवा कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओ बघायला आवडतील. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.